बकरी ईदच्या अनुषंगाने जिल्हा ग्रामीण पोलिसांनी कंबर कसली असून जिल्ह्याच्या सीमेवर व अंतर्गत भागात गुरुवारपासून फिक्स पॉईंट लावले आहेत. प्रत्येक ठिकाणी राहुटी असून दोन पाळीमध्ये सशस्त्र कर्मचारी तैनात असून लेहगाव चौकीवर सुद्धा पॉईंट दिला आहे. या पॉईंटवर मोर्शीवरून अमरावतीकडे जाणारी अवैध गोवंश वाहतूक करणारी तवेरा वाहन सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान लेहगाव पॉईंटवर रॉंग साईडने येऊन त्या पॉईंटवर एक पोलीस कर्मचारी तैनात होता. त्या पोलीस कर्मचाऱ्याने वाहनाची तपासणी न करता सोडून दिली. तिथे उपस्थित असणारे नागरिकांनी त्या कर्मचाऱ्याला विचारणा केली. रॉंग साईडने येऊन त्यामध्ये अवैध जनावरे वाहतूक करणारे वाहन असून तपासणी न करता सोडले. त्या कर्मचाऱ्याने उत्तर दिले, मला माहित नाही, मी इथे नवीन आहे. नागरिकांनी ठीक आहे म्हटले. या वाहनानंतर अजून पण एक अवैध गोवंश करणारे वाहन येणारे, त्याची तपासणी करणे असे नागरिकांनी कर्मचाऱ्याच्या लक्षात आणून दिले. त्यावेळी कर्मचाऱ्यांनी काही वेळातच पॉईंट सोडून दिला. त्यानंतर अवैध वाहतूक करणारी तवेरा चारचाकी वाहन घेऊन त्या पॉईंटवरून निघून गेली. नंतर तिथे कर्मचारी आला. परत नागरिकांनी त्या कर्मचाऱ्याला म्हटले, गाडी गेल्यावर आले. त्या कर्मचाऱ्यांनी उत्तर दिले, मी इथे एकटाच आहे, गोवंश करणारे वाहन अंगावर आणतात असे त्या पोलीस कर्मचाऱ्याकडून उत्तर मिळाले. जिल्ह्यात गोवंश तस्करी प्रमाणात वाढत आहे. तसेच 29 जून रोजी बकरी ईद असल्याने जिल्ह्यात जनावरांची अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात होऊ नये या अनुषंगाने जनावरांची वाहतूक रोखण्याकरिता ग्रामीण पोलिसांनी कठोर पाऊल उचलले. पण शिरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत लेहगाव चौकीवर वेगळेच पाहायला मिळाले. लेहगाव चौकीवर राहोटी पॉईंट शोभेची वस्तू बनलेली दिसत आहे. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.